शिळ्या चपातीपासून अतिशय पौष्टिक आणि चटपटीत, लहान मुलं अगदी आवडीने खातील असा हा शिळ्या चपातीचा नाश्ता. ह्या 2 चपात्या आहे शिळ्या, त्याचे जे कडेचे काठ आहे कडक ते काढून घेतले आणि या पद्धतीने या चपात्या आहे त्या कापून घेतलेल्या आहे. या पद्धतीने सगळ्या चपात्या कट केलेल्या आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. कमी तेलामध्ये पौष्टिक असा हा नाश्ता होतो. आता लसूण सोलून त्याचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे केलेले आहे. त्यानंतर 2 या पद्धतीने कापलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट आवडीनुसार. थोड्याशा तळल्या की त्यामध्ये लसूणही ज्या पद्धतीने कापला त्याच पद्धतीने थोडंसं आलं घेतलं, तेही कापून घेतलं. आता हे व्यवस्थित असं आलं लसूण मिरच्या तळून घेतलेल्या आहे. 2 मीडियम साईजचे कांदा कापून घेतला, तोही यामध्ये टाकला. कांदाही लाल होऊन दिला. त्यानंतर शिमला स्वच्छ धुवून एक शिमला तीही उभ्या अशी या पद्धतीने उभी पातळ पातळ कापून घेतली, तीही यामध्ये टाकली. जेवढा भाजीपाला असेल तेवढा टाकायचा, म्हणजे ही अतिशय पौष्टिक असा हा चपातीचा नाश्ता बनतो. त्यानंतर कोबीही ज्या पद्धतीने शिमला कापली त्याच पद्धतीने कोबी कापून घेतला. या पद्धतीने शिळ्या चपातीपासून नाश्ता एक वेळेस नक्की बनवून बघा. शिळी चपात्या मुद्दाम शिल्लक ठेवायला. आता हे सगळं जेवढा भाजीपाला टाकलेला आहे तेवढं शिजण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मिठाला थोडं पाणी सुटतं आणि थोड्याशा भाज्या जास्त शिजून न घेता थोड्याशा कच्च्याच ठेवलेल्या आहे. आता यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे. कुठलाही चिली सॉस टाकला तर चालेल. हा एक चमचा पोह्याचा चमचा या अंदाजामध्ये चिली सॉस टाकून घेत आहे.
त्यानंतर यामध्ये त्याच अंदाजात सोया सॉस तोही टाकून घेत आहे. चिली सॉस, सोया सॉस तोही टाकून घेत आहे. आता यामध्ये टोमॅटो सॉस हा 2 चमचे टाकलेला आहे. आता टोमॅटो सॉस जास्त शिजून नाही घेतला तरी चालतो, पण थोडासा सोया सॉस आणि चिली सॉस थोडासा 1 ते 2 मिनटं शिजून घेतला या भाज्यांमध्ये. यानंतर 1 चमचा छोटा चमचा धनापूड टाकलेली आहे. अजून थोडं तिखट लागत असलं तर लाल तिखट टाकलं तर चालत. आता हे व्यवस्थित असं सगळे मसाले शिजून घेतल्यानंतर ज्या कापून घेतलेल्या पोळ्या आहेत त्या यामध्ये छान अशा सगळ्या मसाला किंवा जे सॉस आहे किंवा भाज्या आहे ते व्यवस्थित या पोळ्यांमध्ये मिक्स झालं पाहिजेत या पद्धतीने. आणि हलक्याशा पोळ्याशा थोड्या शिजल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे चिकट न होता या पद्धतीने आपले शिळ्या चपातीचे चविष्ट पौष्टिक खूप अशा भाज्या मिक्स असलेले नूडल्स बनवून झालेले आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. शिळ्या चपात्या तर शिल्लक नाही, पण इतका चविष्ट व पौष्टिक असा नाश्ता.